नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की बदाम खाण्याचे खूप सारे फायदे असतात. म्हणजेच काय, बदाम हा आपल्या मेमरीसाठी सुद्धा खूप महत्वाचा असतो, कारण बदाम खाल्ल्यामुळे आपल्याला आपल्या बॉडीला खूप सारे असे जीवनसत्व भेटतात. परंतु ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या लोकांनी बदाम नाही खायला पाहिजे. काही लोक असे आहेत की ज्यांनी बदाम खाणं हे टाळलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजेच ज्या लोकांना ब्लड प्रेशरचा म्हणजे उच्च रक्तदाबाचा प्रॉब्लेम आहे त्या लोकांनी बदाम खाणं हे टाळलं पाहिजे, कारण यामुळे काय होतो, तुमचा ब्लड प्रेशर सुद्धा वाढू शकतो आणि त्याचा इम्पॅक्ट तुमच्या हार्टवरती पडू शकतो. ज्या लोकांना किडनी स्टोन आहे म्हणजेच मुतखडा आहे त्या त्या लोकांनी बदाम खाणं टाळलं पाहिजे, कारण यामुळे किडनी संबंधित काही रोग तुम्हाला उद्भवू शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे ज्या लोकांना पचनक्रियेबद्दल म्हणजेच जेवणानंतर त्यांना प्रॉपर डायजेशन होत नाही, म्हणजेच काय की इनडायजेशन होतं, तर त्या लोकांनी बदाम खाणं हे टाळलं पाहिजे. तुम्हाला जर या संबंधित काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही बदाम खाणं टाळू शकता, कारण यामुळे तुम्हाला परत कुठल्याही प्रकारची शारीरिक समस्या उद्भवू शकणार नाही.